गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर आरके नगरमध्ये वाजिद जबरुल्ला मुजावर याच्यावर काही अज्ञातांनी डोक्यावर, हातात, तोंडावर वार करून जखमी केलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुजावर याला काही नातेवाईकांनी व मित्रपरिवाराने इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे शहापूर परिसरामध्ये खळबळ माजली. हल्ल्याचं कारण मात्र अजून समजू शकलं नाही. अधिक तपास शहापूर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली. किरकोळ कारणावरून गेल्या काही दिवसांमध्ये खुनाच्या प्रकारात वाढ झाली. आज शहापूर आर के नगर परिसरामध्ये असणाऱ्या एका गाडी सर्व्हिसिंग करणाऱ्या वाजिद जबरुल्ला मुजावर यांचे शहापूर परिसरामध्ये सर्व्हिसिंग सेंटर आहे. जिजामाता पार्क शहापूर येथे आर के नगर येथे हा संध्याकाळी सहाच्या सुमारास काम करत होता. या ठिकाणी काही अज्ञातांनी त्याच्यावर खुनी हल्ला चढवला. यामध्ये त्याच्या डोक्यावर, मानेवर, तोंडावर, हातावर वार करून जखमी करण्यात आलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुजावर याला नातेवाईकांनी आरडाओरडा केला तोपर्यंत हल्लेखोर पसार झाले होते. भर दिवसा आर के नगर परिसरामध्ये एका युवकावर हल्ला झाल्यामुळे आर के नगर व शहापूर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जखमी मुजावर यांना त्याच्या नातेवाईकांनी इंदिरा गांधी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्यानंतर त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी शहापूर पोलीस व डीवायएसपी समीरसिंह साळवे यांनी येऊन पाहणी केली व तपासाची चक्रे फिरवली. हा हल्ला कोणी केला, का केला हे मात्र समजू शकलं नाही. इचलकरंजी शहर परिसरामध्ये भर दिवसा खुनी हल्ला झाल्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. इचलकरंजी शहर हे आता क्राईम नगरी म्हणून ओळखलं जातंय. इचलकरंजीची ओळख वस्त्रनगरी म्हणून आहे, पण आता क्राईम नगरी म्हणून ओळख होत चालली. पोलिसांचा वचक कमी होत आहे की काय हे मात्र सामान्य नागरिकांतून विचारलं जात आहे. सध्या टोळी युद्ध एकमेकांच्या बघण्याच्या कारणावरून प्रेम प्रकरणातून खुनी हल्ले होऊ लागलेत. त्यामुळे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे. सध्या युवा पिढी अंमली पदार्थांच्या आहारी गेली, त्यामुळे सोळा ते वीस वयोगटातील मुलांमध्ये मारामारी, खुनी हल्ल्याच्या प्रकारात वाढ झाली. शहापूर परिसरामध्ये एका युवकावर खुनी हल्ला झाल्यामुळे एकच खळबळ माजली. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये त्याच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवाराने गर्दी केली होती. गेल्याच महिन्यामध्ये इचलकरंजी शहरामध्ये दोन खून झाल्यामुळे आता त्याच पाठोपाठ खुनी हल्ला व वर्चस्ववादातून वाद होऊ लागलेत. त्यामुळे पोलिसांनी अशा टोळ्यांवर वेळीच लगाम लावण्याची गरज बनली आहे.